आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. मी मुख्य संपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, सिंदखेड राजाचे रिपोर्टर बजरंग काळे. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास चिखला, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक उभारणीच्या कारणावरून वाद निर्माण झाला. या प्रकरणात जातीय भावना भडकून सरपंचांनी जिजाऊच्या मुलींवर बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. घटनेची माहिती मिळताच सिंदखेड राजा येथील अखिल भारतीय छावा संघटनेचे विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब शेळके पाटील व उगले पाटील यांनी चिखला येथे जाऊन संजीवनी वाघ यांची भेट घेऊन विचारपूस केली व पुढील कारवाईबाबत चर्चा केली.
काय, मी अयोध्या विष्णू मिसाळ, चिखला गाव, लोणार तालुका, बुलढाणा जिल्हा. आम्ही चिखला इथे शिवाजी महाराजाचा पुतळा मांडलेला होता मांडलेला होता तो पुतळा. तर हे वंजारी समाज, गावचा पूर्ण वंजारी समाज हे त्याला विरोध करत होते. पुतळा हटवायला येत होते आणि आम्ही तिथं अडवायला गेलो म्हणून त्याने आमच्यावर मारहाण केली. आम्ही चार पाच बाया होत्या, चार पाच बाया त्याच्या बंद गाव होते. बंद गाव असताना त्याने आम्हाला सगळ्यांनी मारलं. माझ्या बहिणीचे कपडे दाखवते.